आपण मुस्लिम नाही तर मग अजानमुळे आपली झोपमोड का, असा सवाल करत सुप्रसिद्ध गायक Sonu Nigam यांनी मुस्लिम धर्माच्या अजानवर आक्षेप घेतला. सोनू निगमनं ट्विटरवर Tweet करून हे आक्षेप नोंदवलेत. भारतातील ही जबरदस्तीची धार्मिकता कधी संपेल असा सवालही सोनू निगमनं उपस्थित केला. मोहम्मदांच्या काळात वीज नव्हती, मग एडिसन नंतर भोंग्यांचा कर्कश आवाज का, असा प्रश्नही त्यानं विचारला. जे लोक धर्माचे अनुयायी नाहीत त्यांना भोंगे लावून उठवणाऱ्यांना कोणत्याही मंदिर किंवा गुरुद्वारावरही माझा विश्वास नाही असंही सोनूनं म्हटलं. Sonu Nigam यांनी जे Tweet केलंय त्यामध्ये नेमकं काय त्यांनी म्हटलंय पाहूया. मी मुस्लिम नाही तरीही मला अजानच्या आवाजामुळे झोपेतून उठावं लागतं. आपल्या भारतातील ही जबरदस्तीची धार्मिकता कधी संपेल? लोकांना भोंगे लावून उठवणाऱ्या मंदिर गुरुद्वारावरही माझा विश्वास नाही. त्यामुळे आता Sonu Nigam यांनी हे Tweet करून कदाचित नवीन वाद निर्माण केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.